काय झालं हो तेजस्विनी, काहून अशी ते तोंड लटकवून उभी आहेस? आई, काही नाही म्हटलं, किशोरजी बघा कसे वागून राहिले माझ्यासोबत, माझ्यासोबत नीट बोलून पण नाही राहिले. आता तुम्ही म्हणता तू हेकडी आहे, असं आहे, तसं आहे, सगळेजण मलाच बोलता, पण त्यांचं मग असं असं मग त्यांच्याकडे दुर्लक्ष होते आणि मग आमच्या दोघांमध्ये वाद होतात. आता पहा बरं, मी त्यांच्यासोबत स्वतःहून बोलली, माफी मागितली, त्यांच्या मागं मागं फिरून राहिली, तर माझ्याकडे बघायला पण तयार नाही. त्यांच्या मागं मागं मी रूमपर्यंत गेली, त्यांनी रूमचा दरवाजा तोंडावर जोरात लावला आणि मला म्हणे की प्लीज लिव्ह मी अलोन. आता माय हे काय आहे लिव्ह मी अलोन? I, leave me alone म्हणजे मला एकटं सोड, एकटं सोडून दे मला, माझ्यासोबत बोलू नको, चालली जा, असं होते त्याचा अर्थ. असं असा म्हणे काय? म्हणू दे, म्हणू दे, काही नाही होत, म्हणू दे. आता तेजस्विनी, मला तू सांग, आता तू 3 महिन्यापर्यंत नव्हती इथं, तू 3 महिन्यापर्यंत नव्हती. 3 महिन्यापर्यंत जर तुम्ही एकमेकासंग बोलसान नाही आणि सोबत राहसान नाही, दुरावा तुमच्यात होता, तसं तर होणारच आहे तेजस्विनी. हे तुला पहिले समजायला पाहिजे होतं की एवढे दिवस तू एकटी राहिली, त्याच्यापासून दूर राहिली, तर त्याचा परिणाम त्या संसारावर होईन की नाही होईन? तुमचे भांडणं तर विकोपाला गेले होते, तूही समजे नाही तर तूही समजत नाही. आता काही काही गोष्टी अशा असतात की तर आम्ही काय सांगू तुले, तू स्वतःहून बी तुला समजायला पाहिजे या गोष्टी. काय बोला आता याच्यात, पण जाऊ दे, काही हरकत नाही. आता एवढ्या दिवसाचं तर समजा अबोला आहे तुमचा, तर आता गाडी पटरीवरून घसरली खाली, आता ते गाडी पटरीवर याले तर वेळ लागेनच बाई. तो तसं कळणच तुले, पण तरी बी तू हिंमत नको सोडू, आशा नको सोडू, तो त्यासोबत बोलीन. अवा माणसाची जात आहे. आता नवऱ्याला कसं म्हणवा हे सुद्धा मी सांगू का तुले? तर हे तुला एवढं बी समजत नाही काय? तू जाय, स्वतःहून बोल. एक खेप मना करीन, दोन खेप मना करीन, तीन खेप मना करीन, आखरी बोलीन तर खरीच की नाही? हो, पण आई, नेहमी नेहमी मी जाते त्यांच्याशी बोलायला, ते मला असं फटकारल्यासारखं करतात आणि मला माझा अपमान होईल असं बोलतात, मला सहन नाही होत. तेच तर आहे बापा, तुमच्या आताच्या पोरी तेच आहे की तुम्ही आताच्या पोरी काही सहन करत नाही, तुम्ही काही सहन नाही करत. तुम्ही जरासं काही म्हटलं की तुमचा इगो इगो आडवा येते बापा. नाही, इगोच म्हणतात ना माहिती आले हो, तुमचा घमंड आडवा येते. पहिल्याच्या काळात नवरा बायकोले बद बद काढले, पण तरी बायका त्याला सोडून जात ना. आताच्या काळात तर उलसक तिलसक बोलल्या की बाया सोडून जातात डायरेक्ट मायच्या घरी. काय माय बाई, अकातच आहे बापा. अब त्याच्या आवडीचंच काही करून खाऊ घाला त्याले, त्याला पटीन तसंच राहा. आपच त्याला वाटेन की नाही गड्या, खरंच मी बायको सुधरली. आता तू सुधरली, तुला पश्चाताप झाला, पण तुझ्या मनातून झाला, त्या वागणुकीतून तू दिसून नाही राहिला बाई. त्या वागणुकीतून तू दिसला पाहिजे, तर त्याला वाटेन की खरंच आपली बायको सुधारली.
सगळं चांगलं होत असताना ती असं केलं एवढ्याशा गोष्टीनं. आता जाऊ दे, मागचं उकरून काढ्यात काही अर्थ नाही आहे. झालं गेलं, पार पडलं, अंगले मिळालं. पण नवऱ्याच्या मनात जागा निर्माण करणं, नवऱ्याचा विश्वास जिंकणं हे लय मोठी गोष्ट आहे एका बायकोसाठी. आता विश्वास तर तुया गमावला, त्याच्या मनात तुया राग तयार केला, तर आता तुले तर उशीर लागीनच बाई, टाईम लागीनच, तुला त्याच्या मागे पुढे फिराच लागीन. मला तरी वाटते की लवकरच होईल तो चांगला पाहिजे. लवकर चांगला होईल. काय माहिती किती वेळ लागते तर. तसं जर पाहिलं तर दोघांची पण चुकी होती. त्यांनी पण मला सॉरी म्हणायला पाहिजे होतं, मी पण असं रुसून बसायला पाहिजे होतं. पण मी स्वतःहून आली, स्वतःहून माफी मागितली की चला सर्व चूक माझ्या अंगावर घेतली. तर मग त्यांनी थोडंसं तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे. असं तर नाहीच आहे ना की सर्व चूक माझी एकटीचीच होती. हां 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 ठीक आहे, मी थोडंसं का घमंड दाखवला, इगो दाखवला आणि मी त्यांची थोडं जास्त ताणून घेतलं. पण मग त्यांनी पण काही मला कमी नाही नव्हती केली बोलायला, त्यांनी पण तेवढंच मला त्रास दिला. कमीत कमी मी 50% दिला, त्यांनी पण मला 50% त्रास दिला. पण असं आहे, माणसांचं दिसत नसते आणि बायकांचं बातच उघडं पडते. तरी चूक माझ्या अंगावर घेतली, माफी मागून त्यांच्या घर सगळ्यांची, घरच्यांची पण, त्यांची पण मागितली, त्यांच्या मागे पुढे पण फिरून राहिली, तरी सुद्धा माझ्याशी बोलायला तयार नाही आहेत ते. मग मी काय, मी मग असं म्हटलं तर मग तुम्ही सर्वजण म्हणता तेजस्विनी घमंडी आहे. मग का संसाराची गरज फक्त मला एकटीलाच आहे का? त्यांना नाही आहे का? त्यांना पण बायकोची आवड पाहिजे, त्यांना पण बायकोची गरज पाहिजे की नाही? तुम्हीच सांगा आता. हो बाई, बरोबर आहे ती, पण माणसं अशीच असतात. जाऊ दे, चाल ये माझ्या संग ये, दूध करून देतो मी तुले, दूध घेऊन जाय. दूध देते रे, दूध देते, दूध घ्या म्हणा, मी केलं म्हणा, घ्या म्हणा, नाही पेला तर जबरदस्ती पाज. चल आता जबरदस्ती कशी पाजू का? काय लहान बाबू आहे का तोंडाला ग्लास लावून पाजू का चमच्यानं पाजू? काय माय बाई, तर ते मीच सांगू का तुले? सगळं मीच सांगू? चल. अ माय, तू कधी आली बा? मी आताच आली. तुम्ही तुमच्या लाईन सुनीले जेव्हा समजून सांगून राहील त्या ना, नवऱ्यासोबत कसं वागा, संसार कसा करा, त्यावेळेसच आली मी. मी काही ऐकलं नाही. असं वयल लक्षात आता बरोबर समजते. माझ्या सासूले बी कसं नवऱ्याला मनवा, कशी मनात जागा तयार करा, कसं घरच्या लोकांसोबत राहा. ज्यावेळेस मी गेली होती त्यावेळेस मला कोणच नाही शिकवलं असं काही. कोणच नाही, उलट भर टाकली होती की हे कडाय बोलू नको पोराले म्हणे. न आता म्हणते सुनीले की बोलता बोलता बोलीनच. किती भेदभाव आहे, सासू सासू किती भेदभाव करते. हां, वाटते तेवढी सोपी नसते सासू कोणाचीच. घे, हा गिल्लास घे, याच्यान दूध केलं म्या, हे दूध दे त्याले. झोपेच्या पहिले त्याले हे दूध पाजून दे. उरलं तर तूही पिऊन घे जो, वाया नको जाऊ देऊ. चांगलं काजू बदाम किसमिस मेवा सगळं आहे त्याच्यात.
त्याला लय आवडते हे दूध लहानपणापासून. हं? त्याला सांगू नको आईनं बनवलं, आईनं तयार केलं असं नको सांगू. असं सांग की म्हणा, किशोरजी, तुम्हाला हे दूध आवडते हे मला माहीत होतं म्हणा, म्हणून तुमच्यासाठी म्हणा मी स्पेशल दूध बनवलं म्हणा हे, असं प्रेमानं म्हण. आणि जर असं बोलला तर ऐकून घेजो, इचक इचक नको करजो. नाही पेलं तर काय करू, मी पिऊन घेऊ. आता पाच नवं त्याले दूध म्हटलं की त्याला आवडतेच, तो पितेच. अर्ध तो पिन अर्ध तू पिन घ्यायचं नाही पेलं तर. हं? ठीक आहे, द्या मग. हो नाही असं. पोराला येऊन लगे दूध करून दिलं माझ्या सासूनं, सुनीच्या हाती पाठवलं. वा, चांगलं आहे, जसं की पहिला टाईम आहे दूध करून दिलं. बाप्पा चांगलंच भर टाकून राहिले, दोघांचं प्रेम वाढलं पाहिजे म्हणून. माझ्यावेळेस नव्हतं केलं असं, माझ्यावेळेस का झोपा लागल्या होत्या काय? दुधात काय आहे बापा, दूध करून दिलं तर? दूध तर असं करून दिलं जसं की त्यांची फर्स्ट नाईट आहे. काय बाई, किती वाट पाहू मी गोपालरावची. 10 वाजले पण अजून गोपालराव घरी नाही आले. नुसतं बिझनेस बिझनेस बिझनेस, या माणसाला नुसतं बिझनेस शिवाय काही दुसरं सुचतच नाही. हं? किती वेळा फोन केले, उचलत पण नाहीत. एखादा उचलला तर म्हणते की मी व्यवस्थित बोलत पण नाही, येतो येतो करते की घरी याव का काय याव, किती वेळ झाला वाट पाहू पाहू थकली. मला पण झोप येऊन राहिली आता. मग आल्यानंतर परत वाळून द्या, मग झोपा. रोज झोपायला 12 वाजतात. अरे प्रियंका, काय करू राहिली इकडे एकटी तू? इकडे झोपली नाही काय? झोपू ताई? हं? अजून गोपालराव आले नाहीत म्हटलं, मग वाट पाहून राहिली. 10 वाजून गेले पाहणं. फोन केला तर उचलत पण नाही. खूप कंटिन्यू फोन लावला तर एक उचलला, म्हणे येतो. पा रोज हा टाईम करतात. आल्यानंतर मग जेवतात, नंतर आम्हाला रोज झोपायला 12 वाजतात. इतकं जीवार येते ना. तुमचं बरं आहे बाई, कुठे दादा लवकर येतात आणि तुम्ही लवकर जेवता आणि लवकर झोपता, टेन्शनच नाही. कुठं का प्रियंका, ते पण कुठं लवकर येत होते तुला तर माहीत आहे. आता येऊन राहिले, आरू झाल्यापासून ते येऊन राहिले लवकर घरी. नाही तर आधी तर किती उशीर करत होते ते, तुला का माहीत नाही का? मी त्यांची किती वाट पाहत होती. कधी कधी जेवत पण नव्हते आल्यावर. आता या सर्व भावांना नाही का कमाई करायचं खूपच वेळ आहे. त्यांना फक्त पैसाच पाहिजे, बायको बिको नाही पाहिजे. ताई, तुम्हाला माहीत आहे काय आपल्या सासूबाईनं काय केलं तर? काय केलं आता? म्हटलं लायना सुनीले म्हटलं चांगलं समजून सांगत होत्या, नवऱ्यासोबत कसं वागायचं, कसं राहायचं, नवऱ्याचं मन कसं जिंकायचं. आणि ताई दूध करून दिलं म्हटलं, काजू बदाम किसमिस मेव्याचं, आणि पोरासाठी सुनीच्या हाती पाठवलं. आणि म्हणे की नवऱ्याला सांग की मी बनवलं असं नको सांगू, आईनं बनवलं. नवऱ्याला म्हणा तुम्हाला आवडते की नाही म्हणून मी बनवून आणलं. असं असं मन जिंका लागतं नाही नवऱ्याचं, असं सांगून राहिली होती आपली सासू.
सांगू दे ना मग प्रियंका. आता आईले वाटते ना ग की दोन पोरांचा संसार सुखात चालला, तिसऱ्याचा पण चालला पाहिजे म्हणून म्हणतात आई. हो ताई, तुमचं सगळं बरोबर आहे. वाटते, प्रत्येक मायबापाला वाटते, पण माझ्यावेळेस नाही वाटलं कधी असं. ज्यावेळेस मी गेली होती, मी वापस आली होती माझ्या आत्यासोबत, त्यावेळेस नाही वाटलं. त्यावेळेस मला कोणी समजून नाही सांगितलं असं. त्यावेळेस कुठे गेली ती यांची हुशारी? म्हणजे यांना पहिल्यापासून त्या हुशार आहेत, फक्त माझ्या वेळेसच नव्हत्या ना. प्रत्येक वेळेस माझ्यासोबत भेदभाव करतात. आणि आता ही वाकड तोंडी तेजस्विनी मोठी हुशार काय मारी, मी येत नाही, मी येत नाही, मला नाही राहायचं, मला नाही यायचं. आली की नाक घासत, कशा एवढे ताल तोडले. आणि ताई, मी एवढे दिवस नाही राहिली पण नाही माझ्या आईच्या घरी, फक्त 8 दिवस राहिली आणि वापस आली होती. माझ्या आईनं पाठवून दिलं होतं. माझ्या आईनं लाड नव्हते केले माझे असे. मी पण म्हटलं तुम्ही जात नाही, तरी माझ्या आईनं जबरदस्ती लुटू लुटू लावलं होतं मला. तिच्या मायबापानं तिला 3-4 महिने वागवलं. तलाकपर्यंत गोष्ट गेली. आणि आता मोठी आली चालली. त्या दिवशी तर मोठी सांगून गेली होती बारशाच्या दिवशी, मी येत नाही, मला तलाक पाहिजे. आणि आता पण कुठं होत आई, आता पण तिची काही इच्छा दिसत नाही मला. आता पण तिचा एवढा ॲटिट्यूड काही गेला नाही की ते आई समजून सांगते म्हणून, नाही तर तिला अजूनही घमंड गर्वच आहे. जाऊ दे ना प्रियंका, आता झालं गेलं पार पडलं, विसरून जाय, जाऊ दे. आता मागचं मागं टाकून समोर चाल. आता सगळं चांगलं आहे ना तुझं, मग आता कशाला, जाऊ दे. आपल्याला काय सुखदुःख आहे? ते जर संसार जुळत असेल तर आपल्याला काही सुखदुःख नाही आहे, उलट बरं आहे ना. दुसरी देराणी कशी भेटते आणि काय भेटते, जाऊ दे. किशोरजी, हे तुमच्यासाठी दूध आणलं मी. किशोरजी, हे दूध तुम्हाला आवडते ना, मला माहित आहे. मी आणलं, छान काजू बदाम टाकून आणलं. किशोरजी, मी तुमच्यासोबत बोलत आहे, मी घरातल्या मेंटेनसोबत नाही बोलत आहे. किशोरजी, मी तुमच्यासोबत बोलत आहे. किशोरजी, थांबा, जाऊ नका, मी तुमच्यासोबत बोलून राहिले ना. किशोरजी, तुम्ही कावर चालले?
तुला कळत नाही आहे का मी काय बोलून राहिलो तर? तुला कळत नाही, तुला समजत नाही का? तुझ्यासोबत बोलायची इच्छा नाही आहे माझी. आणि तुला कोणी बोलावलं ग इथे? तुला कोणी बोलावलं? हे बघ तेजस्विनी, तुला माझ्या घरच्यांनी माफ केलं असेल, मी नाही. तू दूध आण, बासुंती आण, खीर आण, पुरणाची पोळी आण, काही आण माझ्यासाठी. पण तुझ्यावरचा राग मला गोड खाऊ घातल्याने जाणार नाही. मी तुझ्यासोबत सगळं चांगला वागत होतो, तू हाताने तुझ्या पायावर गोटा पाडून घेतला, समजलं ना? आता माझ्याकडून कुठल्याच प्रकारची अपेक्षा ठेवू नको तेजस्विनी. पण तुला वाटत असणार की दूध वगैरे देऊन तू मला म्हणू शकशील, तर हे तुझी साफ गलतफहमी आहे, समजलं ना? कारण की माझा लहानपणापासून हट्टी स्वभाव आहे. ज्या गोष्टीचा मी एक वेळ त्याग करतो त्या गोष्टीचा मी त्यागच करतो. तुला त्या दिवशी मी फायनल डिसिजन दिलं होतं माझं की तू मला तलाकचं म्हटलं तर मी तुला तलाक द्यायला तयार होतो, डिवोर्स द्यायला तयार होतो मी तुला. मग परत तू इथं का आली? पांचटपणा करायला आली का तू इथं? आपली डिवोर्सपर्यंत गोष्ट केली असल्यावर तू परत इथे का आली? आता चांगली सून बनायचे नाटक करू नको, चांगली बायको बनायचे नाटक करू नको.
तुझ्यासारखी पोरगी ना आयुष्यात कोणाची चांगली पोरगी बनू शकते, ना आयुष्यात कोणाची सून चांगली होऊ शकते, ना कोणाची बायको, ना कोणाची आई. तुझी लायकीच नाही आहे चांगला वागण्याची, कारण तू स्वतः एक चांगला माणूस म्हणून जन्म घेतला नाहीये. चांगल्या घरात जन्म घेतला म्हणून आपण चांगलं होतो असं नाहीये तेजस्विनी. अगं, तू तर खूप चांगल्या घरात जन्म घेतला, पण तरी चांगली नाही होऊ शकली. एखादी पोरगी गरीब घरात जन्म घेऊनही ती खूप महान होते, खूप महान. कारण माणूस पैशाने, कपड्यांनी, दागिन्यांनी महान नाही होत, तो महान होते त्याच्या विचारांनी. आणि तुझे विचारच खूप खराब आहेत. इतकी तू शिकलेली आहे, पण तुझे विचार एकदम बेकार आणि खराब आहेत, एकदम थर्ड क्लास. समजलं ना? ते दूध तूच पिऊन घे आणि झोप.